शिक्षण हेच खरे साधन, ज्ञान हेच खरे धन आणि शिक्षक म्हणजे या समाजाचे खरे शिल्पकार. अशाच एका शिल्पकाराची जीवनगाथा आज आपण अनुभवणार आहोत. श्री प्रमोदजी मधुकरराव मारोटकर, एक आदर्श शिक्षक, एक दूरदृष्टी असलेले मुख्याध्यापक आणि विद्यार्थ्यांचे खरे मार्गदर्शक. श्री प्रमोदजी मधुकरराव मारोटकर सामान्य कुटुंबातून आलेले हे एक असामान्य व्यक्तिमत्व. ते शिक्षणाची ज्योत मनात घेऊन अध्यापन क्षेत्रात आले. त्यांनी आपल्या अध्यापनात केवळ पुस्तकं नाही, तर जीवनमूल्य विद्यार्थ्यांच्या हृदयात कोरली. विनायकराव देशमुख हायस्कूलच्या प्रांगणात पाऊल ठेवताच विद्यार्थ्यांना भक्कम शिस्त, संस्कार आणि शिक्षणाची ओढ यांची जाणीव ठेवणारे श्री मारोटकर सर. सरांचा अध्यापनाचा प्रवास फक्त अभ्यासापुरता मर्यादित नव्हता. त्यांनी विद्यार्थ्यांना फक्त गुण मिळवायला शिकवले नाही, तर आयुष्य जगायलाही शिकवले. ज्ञान, क्रीडा, सांस्कृतिक उपक्रम, समाजाभिमुख प्रकल्प, प्रत्येक क्षेत्रात त्यांनी विद्यार्थ्यांना पुढे नेले. त्यांच्या नेतृत्वाखाली विनायकराव देशमुख हायस्कूलने जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर नाव कमावलं. विद्यार्थ्यांच्या क्रीडा क्षेत्रातील धडाडी, सांस्कृतिक क्षेत्रातील विविध रंग आणि शैक्षणिक उत्कृष्टतेची परंपरा हे सर्व त्यांच्या अथक परिश्रमाचे फळ आहे. आज ते सेवेतून निवृत्त होत आहेत, पण मुख्याध्यापक म्हणून त्यांची ओळख संपणार नाही. त्यांच्या आठवणी, शिकवणी आणि प्रेरणा कायम शाळेच्या भिंतीवर गुंजत राहतील. श्री प्रमोदजी मधुकरराव मारोटकर, एक आदर्श मुख्याध्यापक, एक प्रेरणादायी शिक्षक आणि हजारो विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक. सर, आपल्या कार्याला सलाम आणि पुढील जीवन प्रवासासाठी मनपूर्वक शुभेच्छा.